नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदार विशाल कुवर आणि पोलीस अंमलदार समाधान वाजे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली सामनगाव रोड, चाडेगाव शिव रस्त्यावर वीटभट्टीजवळ नाशिक रोड येथे सापळा रचून प्रथमेश भाऊसाहेब ताजनपुरे, वय वर्ष वीस, राहणार Ishwar Kripa bungalow, Samangaon road, R P F centre समोर, नाशिक रोड यानं त्याच्या ताब्यात असलेल्या दोन चोरीच्या मोटारसायकल विक्री करण्यासाठी गिऱ्हाईक शोधत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यामुळे त्याला छापा कारवाई करून ताब्यात घेऊन सदर मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता त्यानं सदरच्या motorcycle Nashik road police station हद्दीतून चोरी केल्याचं कबूल केली. त्यावरून नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये दोन मोटारसायकलचे गुन्हे उघडकीस आणून एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपीला पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे जमा करून मोटारसायकलचे दोन गुन्हे उघडकीस आणण्याची उत्कृष्ट कामगिरी केली आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, चंद्रकांत कवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडभाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, स्वप्नील जुंद्रे यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.